Hi, good morning. आज या ब्लॉगमध्ये सुरुवातीला मला बघताय, बट हा ब्लॉग यांचा आहे, हिचा आहे. आणि आज नाही, काल काल आम्ही हिच्याकडे पार्टी लावली. काय दोन शब्द?
Good morning. आज अ, मी बनवत आहे अ, डोसा डोसा आणि चटणी बनवत आहे आणि चहा, अद्रकचा चहा मस्तपैकी.
जो आम्ही नाश्त्याला मस्त ताणून खाणार आहे, डोसा.
ताणून खाणार आणि ताणून झोपणार आहे. ती काल खूपच लेटच पार्टी झालेली आहे आणि अ, त्याच्यामुळे लवकर लेट झोपलोय ना आपण.
हो, आणि एक दुसरा ब्लॉग पण येणार आहे आमचा पार्टीचा, तो नक्की बघा.
आणि झोपल्यामुळे थकवा आहे ना. दोन दिवसांनी अपलोड होणार आहे तो.
आणि मी सर्व गेम जिंकले त्याचे,
<laughs> आणि ह्यापुढे काल ब्लॉग एंड करायला विसरली होती ॲक्च्युली, पण तो एंड झाला.
एकच चुकून हरले.
आता हा नव्या नव्याने स्टार्ट करते मॉर्निंगपासूनचा मॉर्निंग ब्लॉग काल एंड करायला विसरून गेलेली मी.
मॉर्निंग ब्लॉग.
चला, ह्यांचा नाश्ता चालू आहे. कसं वाटलं?
मस्त बनवलाय, thank you. असं उठल्या उठल्या सर्व केल्याबद्दल. नाहीतर बनवून खायला लागतं ना.
वाह, क्या एक्टिंग कर रहा है.
व्यवस्थित काय स्माईल कर घासताना. छोटू छोटू नीट घास भांडी. मंडळी आमची चालली आहे, त्यांना मी सी ऑफ करतो.
आता झालं तरी
कसं वाटली पार्टी?
बाय.
कालची पार्टी कशी वाटली?
खूप छान होती.
थोडंसं जरा गेम्स कसे वाटले?
गेम्स पण गेम्स पण खूप छान होते.
आणि आणि काय आवडलं जास्त?
आम्हाला? जाधव फॅमिलीची हॉस्पिटॅलिटी खूप.
दारू आवडली. ये क्या है?
एक सेकंड, मला इथे नो ट्रेन अवेलेबल दाखवतोय
काय वाटलं तुला निकिता? तुझा रिव्ह्यू सांग.
हाय, खूप छान वाटलं.
तिकीट बुकिंगच्या याच्यावरती.
मी फर्स्ट टाइम आले, बट छान आहे, माझ्यासाठी एक्सपिरियन्स मस्त होता.
हा, गेम्स पण खूप छान होते, जेवण पण खूप छान होतं, सगळ्या फ्रेंड्स पण खूप छान होत्या.
गेम्स पण छान होते, सुविधा गेम स्पेशली मला खूप आवडला.
काय चाललंय का तुझं?
असं वाटलं पाहिजे.
काय चाललंय?
कढई कढई मला खूप आवडले, मी घेऊन जाते कढई.
अजिबात नाही, ती कढई माझी लय फेवरेट आहे.
ए, मला पण पाहिजे, मग तू तिला कढई देतेस तर.
अरे नाही, चला.
हे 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 आम्ही घेऊन जातोय
बघा गाईज, माझ्या सगळ्या वस्तू हे घेऊन चाललेत आणि हिने तर हिने तर कढईच ढापली माझी.
आपल्या बॅगमध्ये.
हिने कढईच ढापली माझी. हे बघा, कढईवर तिला डोळा हिला माझ्या.
हे ते राहू शकतं बॅगमध्ये, केटल राहू शकतं बॅगेमध्ये.
हे माझ्या बॅगेमध्ये आरामात राहील, मी हे घेऊन जाते.
मी काय म्हणते, मी अजून काहीतरी बघते.
ते माझे केस पांढरे.
मलाच घेऊन चला आता.
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
मला नको, ते माझ्याकडे आहे.
फिर कब मिलेंगे? Next to next Saturday.
हा, जायचं आपल्या पिकनिकला.
या.
आणि हो, कर्जतच्या पिकनिकचा ब्लॉग सुद्धा येणार आहे, तिथे पण बघू आम्ही काय मजा करतोय.
लवकरच लवकरच येईल. Please do follow, share, subscribe.
Need आहे, नीड आहे.
Yes.
बसा बसा बसा, हे जा आधी. बाय बाय. काय ना पप्पाने लोणावळ्यावरून?
पप्पांनी मला काश्मीरी चेरी
आणि
आणि चेरी आणले माझ्या फेवरेट.
आणि काय काय आहे वाटतं अजून?
हा, काजू मोठा दिसतो पण आयसीएस कमी दिसतो.
चिक्की लोणावळा स्पेशल.
माझी फेवरेट आहे.
लोणावळ्याला गेल्यावरती मग चिक्की आणलंच पाहिजे, जरुरी आहे हो ना.
सारे फेवरेट आहे. खोलून बघूया.
हम्म राहू दे आता, थोड्या वेळाने बघूया. दृष्टीच्या फ्रेंडची कॅट कशी बसली आहे आमच्या विंडोमध्ये, सगळा नजारा बघते. ते क्यूट आहे, मस्त बसली आहे बघायला. काय बघते तू? ए ए ए ए ए ए ए काय बघते तू? असं हाट हाट नाही करायचं, मांजर आहे ती. तुझ्या फ्रेंडचीच आहे ना ती कॅट, मग असं नाही करायचं.
हा मामा. खाली बसून बघ.
ती म्हणते की फ्रेंडची मालकी, फ्रेंड नाही आहे ना तर मी येते तुझ्याकडे, तुझी मालकी नाही आहे तर ती येते मग तुझ्याकडे तुझ्यासोबत खेळायला. आणि ही दानिया आमची नेबर. हम्म, नको दृष्टी, दृष्टी नको, असं नाही करायचं दृष्टी. हा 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 काय बोलली काहीच कळलं नाहीये. काय बोलो, क्या बोल रहे हो दानिया? कॅट आहे कॅट.
कैट के साथ खेलो दानिया, कैट के साथ खेलो दानिया, लगेगा आपको. क्यूट है, क्यूट है, क्यूट है ना? कैसी दानिया? दानिया जैसी क्यूट क्यूट क्यूट. वाह, एक खेल रही है, खेल रही है.
आई
आई लगेगा, काटेगी काटेगी, आजा इधर, काटेगी वो, काटेगी आपको, काटी काटी. <laughs> क्या किया क्या किया? खेल रही है वो, काटेगी काटेगी.
खेळणे
No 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 no,
तुम्हाला खायला पाहिजे.
काटेगी काटेगी, हाँ काटेगी आपको. चलो उसको बाय बाय बोलो, उसको घर में छोड़ के आ जाओ, बाय बाय बोलो. हाँ लगेगा लगेगा, no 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 लगेगा. उसको घर पे छोड़ के आ जाओ, जाओ उसको बोलो जाओ घर पे आपके, वो आपके घर पे जाओ, बाय बाय करो उसको, बाय. चलो छोड़ के आ जाओ उसको. चला कॅट सोबत खेळत बसले ही. आईला आता सोडून येते घरी. निघालो आता ट्युशनला, सॉरी डान्स क्लासला जायला निघालो आहे. ट्युशनला नंतर जाते ती, नाईन टू टेन.
नाही
जायचं, let's go.
ना.
चला बाहेर पडा.
छत्री कुठे?
छत्री नको मला, पाऊस नाही आहे.
हा मग तू भिज आणि मग मी जाते.
हां चालेल, मी आज पावसात भिजणार आहे, मी आज पावसात भिजते, ठीक आहे. लिफ्ट आली यार. फक्त मस्ती मस्ती मस्ती.
दर्श, दर्श, हात नाही उचलायचा असतो. सॉरी बोल दादाला.
हाय करा, हाय करा.
काय आहे?
Happy birthday Dipesh.
Thank you.
Bye. आणि ही सगळ्या बर्थडे नंतर.
आहे.
ये लवकर चल.
तुला जास्त जोरात लागलं का?
वॉच मला दे, वॉच मला दे, मला दे.
ही ही माझी दीदी आहे,
तुला दाखवली.
मला दाखव ना परत एकदा दाखव ना.
ही माझी दीदी आहे, ही माझी आहे, तुझी नाही. हिला मी मारणार आता, हिला मारणार, माझी दीदी आहे.
जोरात लागलं. बोललं का ढकललं बोलतो, मला पकडत होता.
नो.
गेले तुला.
तोंडात कसा हात घातला त्याने?
हा.
दे वॉच घालू.
किती खेळते, किती खेळतेस? हा, किती खेळते? इकडे चल. बघा कशी खेळत बसलीये. आज संडे असल्यामुळे तिला खेळायला पाहिजे असतं फ्रेंड्स लोकांसोबत. इकडे दृष्टी, दृष्टी, काय खेळते तू? हं? काय खेळते? नाही नाही, भूत भूत नाही खेळायचं, मग रात्री झोपताना त्रा- त्रास होतो ना, स्वप्न वाढतात ना भूताचे. चल ये ना.
सो आता गाईज आपण आम्ही करणार आहे ब्लॉगला एंड. तर तर गुड नाईट. आता मी करते ब्लॉगला एंड. जायच्या पहिला लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.